नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओमधून आपण अतिशय महत्त्वाची माहिती घेणार आहोत. आता माहिती कशाबद्दल घेणार आहोत तर आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेचं काय महत्त्व आहे, या दिवशी आपल्याला काय करायला पाहिजे, कोणत्या सेवा करायला पाहिजे ह्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व हे तर फार मोठं आहे, हे तुम्ही मागच्या व्हिडिओमधून बघितलेलंच आहे. त्रिपुरारी वाती या दिवशी सातशे पन्नास वातींचं जे आहे ते आपण प्रज्वलित करू शकतो आणि दानपुण्य मिळवू शकतो. आता कार्तिक पौर्णिमेला बघा, त्याच्या अगोदर आपल्याला चार तारखेला जी पौर्णिमा लागते, रात्री बारा वाजेला आपण हरिहर भेट केलेली होती आणि आपल्याला ह्या दिवशी आपण जी सेवा केली बारा वाजेला की आपण ह्या दिवशी शिवलिंगावरती आपण मंजुळा वाहिलेल्या तुळशीपत्र वाहिले आणि भगवान विष्णूंना आपण बेल अर्पण केलेला होता. ही महत्त्वाची सेवा आपण ह्या दिवशी केली होती. तसेच आपल्याला कार्तिक पौर्णिमेला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि बघा, वर्षातून कोणताही हा दिवस एक असतो की ह्या दिवशी आपल्याला त्या सेवा केल्याने त्याचे फळ आपल्याला वर्षभर मिळत असते मैत्रिणींनो, म्हणून आपल्याला ही सेवा करायच्याच आहेत. तर आपल्याला कार्तिक पौर्णिमेला कोणती सेवा करायची आहे तर बघा, आपल्याला सर्वात अगोदर जे करायचं आहे तर दीपदान. दीपदानाला अतिशय महत्त्व कार्तिक पौर्णिमेला आहे मैत्रिणींनो. आपल्याला कोणत्या कोणत्या ठिकाणी दिवे लावायचे आहेत तर बघा, आपल्याला सर्वात प्रथम देवाजवळ आपला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपल्याला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला जर दिवा आपण प्रज्वलित केला तर काय होते तर दुःख दारिद्र्य यांचा नाश होतो आणि सुख समृद्धी आणि लक्ष्मींची प्राप्ती आपल्याला होत असते. त्यामुळे आपल्याला तुळशीजवळ एक दिवा जरूर प्रज्वलित करायचा आहे, न विसरता. बघा, तुम्हाला अडचण जरी असेल तर घरातील कोणत्याही सदस्याकडून तुम्ही हे दीप प्रज्वलित करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला दुसरा एक दिवा जो करायचा आहे तर तो कोठे करायचा आहे तर आकाश दीपदान आपल्याला करायचे आहे मैत्रिणींनो. आता तुम्ही म्हणाल की आकाश दीपदान हे कसे करायचे आहे तर बघा, आपल्याला जो दिवा लावायचा आहे त्याचे तोंड हे आकाशाकडे पाहिजे, तर आपण हा असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि याच्यामध्ये दोन वाती करायची आहेत. दोन वाती प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती टाकायच्या आहेत, सिंगल वात लावायची नाही आहे. आणि आपल्याला याच्यात तिळाचं तेल किंवा आपल्याला तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप टाका, नाही तर तुम्ही तिळाचं तेल टाका. आणि जर नसेलच तुमच्याकडे काही उपलब्ध, गाईचं तूप नसेल किंवा तिळाचं तेलही नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही बघा मैत्रिणींनो, साधं तेल टाकलं, तुम्ही जे वापरता तेही टाकलं तरी चालेल, परंतु दीपदान करायला ह्या दिवशी अजिबात विसरायचं नाही आहे. कारण की कार्तिक पौर्णिमेला दीपदानाचं खूप महत्त्व आहे आणि हे छोटे छोटे जे आहे हे असे दान आपण करू शकतो. दीप लावायचं बघा, आपण हे उपासना करूच शकतो, त्यामुळे आपल्याला आकाशदीप दानही या दिवशी करायचं आहे.
तर आपण आकाश दीपदान हे कुठे करायचं आहे, तर आपण जे घराची छत असतो तेथेही आपण हा दीपक लावू शकतो. तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असेल तर तुमची गॅलरी असेल तर तुम्ही गॅलरीमध्ये सुद्धा लावू शकतात. अंगणा, ज्यांना अंगण आहे त्यांनी अंगणामध्ये सुद्धा हे लावलं आकाश दीपदान तरी चालणार आहे. परंतु आकाश दीपदान हे आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने करायचं आहे आणि जी जी वात आपल्याला आकाशाकडे जा दिसते, आकाशामध्ये खुल्या जागेमध्ये जे आकाश दीप दीपदान आपण करणार आहोत त्यामुळे काय करणार आहे तर त्या वातीचा प्रकाश बघा सरळ आकाशाकडे जातो आणि त्यामुळे आपल्याला स्वर्गांची प्राप्ती होते आणि आपल्या जे पूर्वज आहेत, पित्र आहेत त्यांना सुद्धा स्वर्गामध्ये जागा मिळते. म्हणून आपल्याला हे आकाश दीपदान करायचेच आहे. आका एक आकाश दीपदान हे करोडो दीपक जाळण्याचा, दीपदान करण्याचा आपल्याला पुण्य मिळवून देतं मैत्रिणींनो. म्हणून आपल्याला हे आकाश दीपदान कार्तिक पौर्णिमेला न विसरता संध्याकाळी आपल्याला करायचंच आहे तिन्ही सांजेला. म्हणून बघा गॅलरीत करा, अंगणात करा किंवा तुमच्यामध्ये वरती टेरेसवरती करा. हे दीपदान आपल्याला आकाशाकडे तोंड करून लावायचंच आहे, म्हणजे त्याची वात आकाशाकडेच राहते. तर खुल्या जागेमध्ये हे आपल्याला आकाश दीपदान करायचं आहे. दुसरं असं की देवाजवळ आपण दिवा कोणता प्रज्वलित करायचा आहे, तर बघा माता भगिनींनो, आपल्याला तुळशींची ज्या काड्या असतात सुकलेल्या किंवा तुम्ही बघा त्या घ्यायच्या आहेत आणि त्याला जर आपण कापूस गुंडाळायचा आहे आणि त्याची वात तयार करायची आहे मैत्रिणींनो. आणि ही वात आपल्याला देवाकडे त्या तिळाच्या तेलामध्ये ती भिजवायची आहे आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे देवासमोर. या दीपदानाला, असा दिवा लावण्याला अत्यंत महत्त्व आहे. हा दिवा तुम्ही कधी ऐकला नसेल किंवा कधी आणि बघितलाही नसेल, परंतु एक आपल्याला काडी घ्यायची आहे मैत्रिणींनो तुळशीची वाळलेली आणि त्याला तुम्हाला कलाव्याचा जर धागा असेल तर तो जरी तुम्ही त्याला बांधला तरी चालणार आहे. परंतु बघा कापसाची जी वात आहे, कापूस त्याला गुंडाळला आणि आपण ओळून घेतलं तर ती वात खूप वेळ चालते. असा दिवा आपल्याला तुळशीच्या काड्यांचा दिवा आपल्याला देवासमोर प्रज्वलित करायचाच आहे. याचं खूप मोठं पुण्य आहे. लक्ष्मी प्राप्ती होते, समृद्धी, ऐश्वर, वैभव याने आपल्याला प्राप्त होतं. म्हणून आपल्याला हा तुळशीच्या काड्यांचा दिवा देवांसमोर या दिवशी कार्तिक पौर्णिमेला लावायचाच आहे. आता हे आणि जर तुमच्या ठिकाणी बघा आता विहीर असेल तर तुम्ही विहिरीजवळही एक दिवा जरूर लावायचा आहे. नाहीतर तुमच्याजवळ जर योगायोगाने नदी असेल कोणती पवित्र, तर त्या नदीजवळ जर तुम्हाला जाता आलं तर दीपदान करायला तर अवश्य तुम्ही तिथे दीपदान करायचं आहे. आणि ह्या दिवशी गंगा स्नानालाही खूप महत्त्व आहे. परंतु बघा सर्वांच्याच जवळ काही नद्या वगैरे नसतात मैत्रिणींनो, तर अशा वेळेस काय करायचं आहे तर आपल्याला आंघोळीचे जे पाणी आहे त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करायचं आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. इतकं महत्त्व आपलं गंगा स्नानाला पवित्र कार्तिक पौर्णिमेला आहे. म्हणून आपल्याला जरी नदी नसेल जवळ तर काही कारण तुम्हाला चिंता करायची गरज नाही, काळजी करण्याची आवश्यकता नाही. तर आपल्याला ह्या दिवशी गंगा स्नान, आपलं गंगाजल आपल्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे मैत्रिणींनो. त्याचं पुण्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गंगा स्नान केल्याचं पुण्य त्याने मिळतं. आणि बघा दुसरं दान काय आहे, आता दीपदान तर आपण बघितलं, दुसरं दान बघा काय आहे तर वस्त्रदान आणि अन्नदान आहे मैत्रिणींनो. आता जे गरजू आहेत, ज्याला खरंच गरज आहे अन्नांची आणि वस्त्राची, तर तुम्ही अश त्यांना अवश्य ह्या दिवशी दोन जणांना का होईना, एक जणांना का हो जणांना का होईना, एक जणाला का होईना, परंतु तुम्ही अन्नदान आणि वस्त्रदान करायचेच आहे. यथाशक्ती तुमच्याकडून जेही म्हणजे वस्त्र म्हणजेच तुमची घालण्याचे वस्त्र जरी तुम्हाला दान करता आलं नाही तर बघा थंडीचे दिवस असतात आता पुढे चालून तुम्ही एखादं छोटंसं ब्लँकेट बघा, छोटे छोटे ब्लँकेट्स पण येतात, तेही तुम्ही रजई असो असे ज्या तुम्ही जरी खूप भारी नाही घेतलं तर कमी किमती किमतीचे का असेना तुम्ही ते दान करू शकतात. किंवा तुम तुम्ही तुम्हाला जर इच्छा असेल की त्यांच्या मुलांना वगैरे ड्रेस आपण देऊ शकतो तर तसाही तुम्ही करू शकतात. याचं खूप मोठं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे अन्नदानाचं आणि वस्त्रदानाचं. तर ते जमलं तर ह्या दिवशी तुम्हाला वस्त्रदान आणि अन्नदान करायचं आहे मैत्रिणींनो. असं नाही की खूप जणांना मोठं करायचं आहे किंवा मोठा कार्यक्रम करायचा आहे, खूप जणांना वस्त्र घ्यायचे असे असं नाही. बघा रस्त्याच्या बाजूलाही खूप जण बसणारे असतात, त्यांची हलाखीची परिस्थिती असते. अशांना जर आपण वस्त्रदान आणि खायची वस्तू तर आपण बघा वस्त्रदान जरी नाही करू शकलो, जर कुणाची परिस्थिती नसेल, पण आपण अन्नदान तर जरूर करू शकतो. बघा आपल्याला दोन पोळ्या कोणाला दान करणं आणि भाजी हे काही अवघड काम नाही आहे मैत्रिणींनो. जर आपण एक दोन जणांचं पोट भरू शकलो तर ते पुण्य काही अनेकच असतं. याने आपलं पण पोट भर कधी रिकामं राहत नाही आणि आपल्यालाही देव कधी अन्नाला तरसवत नाही. आपलं घर हे धान्याने भरून निघतं, हे इतकं पुण्य त्याचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला अन्नदान आणि वस्त्रदान करायचंच आहे मैत्रिणींनो ह्या दिवशी. जशी शक्ती तशी भक्ती, परंतु करायचं आहे. आता तिसरं दान जे आहे ते आहे गोदान. परंतु बघा आता तुम्ही म्हणाल आपल्याला गाय दान करणं खरंच शक्य आहे का, तर नाही, आपल्यासारख्यांना गाय दान करणं शक्य नाही. परंतु आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे की गोदानाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. मग आपल्याला गोदानाच्या ऐवजी काय करायचं आहे तर कुठेही तुमच्याजवळ जर गोशाळा असेल योगायोगाने तर तिथे तुम्ही तुम्हाला जायचं आहे आणि गाईला तुम्ही चारा द्यायचा आहे. चारा तुम्ही विकत घ्यायचा आहे आणि तो गायींना चारायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला गोदानाचे पुण्य मिळणार आहे. आणि जर तुम्ही म्हणाल आता आपल्या घराच्या जवळ तर अशी गोशाळा नाही आहे, मग काय करायचं, तर बघा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही श्रीकृष्णांचं जर मंदिर असेल तुमच्या घराच्या जवळ माता भगिनींनो, तर तिथे जायचं आहे आणि तेथे तुम्हाला तुम्हाला वाटेल तितकी दक्षिणा द्यायची आहे. कारण का तर श्रीकृष्णांना गाय हे अत्यंत आवडीच्या होत्या, ते गायीच्या सानिध्यामध्ये नेहमी राहत असत. त्यामुळे आपल्याला तसे श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला काही दक्षिणा आपल्याला जेवढी जमेल बघा तेवढी दक्षिणा आपल्याला त्या दिवशी द्यायची आहे श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये. त्याच्यामुळे ज्यांच्याजवळ श्रीकृष्णाचं मंदिर आहे तेथे त्यांनी आणि गोशाळा आहे तर हे दान अवश्य करायचं आहे. त्यांनी गो दानाचं पुण्य आपल्याला मिळणार आहे. आणि बघा आता आपण बघितलं की आपल्याला दीपदान करायचं आहे, अन्नदान वस्त्रदान करायचं आहे, गोदान करायचं आहे आणि हे दानाला खूप महत्त्वाचे स्थान आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर हे दान आपल्याला न चुकता कार्तिक पौर्णिमेला करायचं आहे. बघा ही कार्तिक पौर्णिमाच आपल्या मुळातच इतके पुण्य घेऊन आलेले असते की ह्या दिवशी आपल्याला जेवढे आप-, आपण बघा ब्राह्मण भोजन आहे, ह्या दिवशी तुम्ही जर एकही ब्राह्मणाला भोजन दिलं तर तुम्हाला शेकडो यज्ञ केल्याचं पुण्य मिळतं मैत्रिणींनो. त्याच्यामुळे जर तुमच्या घराजवळ कोणी तुम्हाला ब्राह्मण मिळत असेल तर त्यांनाही तुम्ही भोजन या दिवशी देऊ शकता आणि ते भोजन तुम्ही त्यांना घालून करोडो ब्राह् यज्ञ केल्याचं पुण्य तुम्ही मिळवू शकता. आणि आपल्याला बघा आता काय सेवा करायची आहे तर आपल्याला या दिवशी आपण स-, देवासमोर श्रीसूक्त वाचू शकतो किंवा आता श्रीसूक्त आपण वाच वाचलं आणि यज्ञ, यज्ञ छोटासा होम हवन आपण तेही करू शकतो. कारण बरेच जण ह्या दिवशी सत्यनारायण करतात. सत्यनारायण करणाऱ्यालाही खूप महत्त्व आहे. बघा बारा ज्यांची परिस्थिती हालाखीची आहे, परिस्थिती सुधरत नाही किंवा काही अडचणी आहेत, अशांनी बारा सत्यनारायण करण्याचा जो प्रयोग आहे तो करायचाच आहे माता भगिनींनो. कारण की बघा बारा तुम्ही सत्यनारायण करून बघा, बऱ्याच जणांना फरक पडलेला आहे आणि फरक पडतो, कारण की हा महिना विष्णूंची सेवा करण्याचा महिना आहे आणि अशामध्ये सत्यनारायण साक्षात विष्णू भगवानचेच रूप आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्यांची सेवा केल्याचे फळ मिळते. म्हणून आपल्याला सत्यनारायणही ह्या दिवशीपासून आपण करू शकतो आणि करायचाच आहे आपल्याला. बघा सहा साडेसहापर्यंत आपण सत्यनारायण करायचा आहे आणि त्याच्या जर उशीर झाला तरी काही हरकत नाही, कारण उगवत्या सूर्याने पाहिलेली तिथी आहे आणि ती दिवसभर मान्य असते. म्हणून आपण सत्यनारायण ह्या दिवशी तुम्हाला वाटेल तुम्ही संध्याकाळपर्यंत केव्हाही रात्रीपर्यंत करू शकता. म्हणून आपल्याला सत्यनारायणही ह्या दिवशी करायचं आहे. आपल्या परिस्थितीमध्ये त्याने नक्कीच फरक पडतो. आणि श्रीसूक्ताचे आपल्याला पठण करायचे आहे. तुम्ही बघा सिद्ध कुंजिका स्तोत्राचेही ह्या दिवशी पठण करू शकतात. दुर्गा सप्तशतीचे जे तेरा पाठ आहेत त्याऐवजी तुम्ही एक तरी पाठ केला तरी जमणार आहेत. ह्या सेवा आहेत की ज्या आपल्याला असंख्य ला-, लाख लाख पुण्य मिळवून देणाऱ्या आहेत. तर ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे. ह्यापैकी सगळ्याच सेवा करायच्या असे मी म्हणत नाही, परंतु आपल्या शास्त्रांमध्ये ज्या सांगितलेल्या आहेत त्याच्यापैकी एक तरी सेवा, आता ते दीपदानाची असो अन्नदान वस्त्रदानाची असो, ब्राह्मण भोजनाची असो, गोदान म्हणजेच गाईला चारा देण्याची असो किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ असो किंवा सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण असो, आपल्याला सत्यनारायणाची पूजा असो, ह्यापैकी आपल्याला एकतरी पूजा किंवा पाठ उपाय करायचाच आहे आणि आपल्याला ते लाख लाख पुण्य मिळवून घ्यायचेच आहे. तर बघा बघा मैत्रिणींनो, आपण ह्यापैकी एकतरी उपाय करू आणि लाख लाख पुण्य मिळवू. तर व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण खरंच वाटला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.